महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनलला करा तसेच आणि फॉलो करायला न्यूज मराठी आवाज जनसामान्यांचा ठाकर आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी आज खेड तालुक्यात सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील महादेव गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन आंदोलनकर्त्यांनी सांगितलं की राखीव जमिनींच्या बेकायदेशीर खरेदी विक्रीमुळे ठाकर समाजावर अन्याय होत आहे छत्तीस अ आणि छत्तीस ब अंतर्गत येणाऱ्या जमीन या कायद्यानुसार फक्त शासनाच्या परवानगीनेच विक्रीस पात्र आहेत मात्र काही प्रतिष्ठित लोकांनी भूमी अभिलेख विभागाच्या संगणमतानं या जमिनी बेकायदेशीररित्या खरेदी केल्याचा गंभीर आरोप आंदोलनकर्त्यांनी केला ते केवळ जमीन बळकावणे नाही तर आमच्या समाजाच्या हक्कांवरचा थेट अघात आहे आम्ही हे खपवून घेणार नाही आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला निवेदन देत संबंधितांवर तात्काळ गुन्हे दाखल करू सखोल चौकशी करण्याची मागणी केली या आंदोलनातून ठाकर समाजानं प्रशासनाला स्पष्ट संदेश दिला आहे की आदिवासी समाजाच्या हक्कांवर गदा आणली तर ठाकर समाज शांत बसणार नाही. मी सविनाय जयमंजय शिवराय मी तुसारगाईपोर वंचित बहुजन आघाडी उपाध्यक्ष जळ तालुका आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्याचं कारण थोडक्यात तुम्हाला सांगतो की यापूर्वी आणि महिनाभरापूर्वी तहसीलदार कार्यालयावर आंदोलन आंदोलन केलं होतं त्याचं कारण असं होतं की कडूस गावामधील दामणमाळा या गा गावामधील एक हादर समाजाची तीस एकरची जमीन काही बिल्डर्स लोकांनी फसवून घेत त्यांच्याकडून घेतली होती मुळात सांगायचं खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर त्यांच्या जमिनीवर छत्तीस सर्वांचा शहरा होता परंतु त्या शे असा जर शहरा असेल तर त्यांना खरेदी करण्यासाठी मंत्रालयातून त्यांना त्याची परवानगी आणावी लागते परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता अधिकाऱ्यांना खालचं मॅनेज करून वगैरे त्यांनी कुठल्या प्रकारे त्यांनी जस्त केला त्यांचं त्यांना माहिती या परंतु या समाजाची खूप मोठी फसवणूक झालेली आणि इथं आंदोलन करण्याचं कारण सांगायचं म्हटलं तर तहसीलदार कार्यालयावर आम्ही एक महिन्यापूर्वी आंदोलन केलं परंतु तहसीलदार साहेबांनी त्या या विषयावर कुठल्याही प्रकारची गंभीर स्वरूपाची अशी दखल घेतली नाही आज एक महिना होत झालेला आहे तरीसुद्धा त्या प्रकरणाची कुठल्याही प्रकारची चौकशी नाही आमची मागणी एवढीच आहे की हा जो विषय आहे हा पूर्ण दिवाणी न्यायालयाचा आहे परंतु आम्ही दिवाणी दिवाणी न्यायालयामध्ये आम्ही तो त्याची मागणी करणारच आहोत परंतु आमची आंदोलनामध्ये अशी मागणी आहे की ज्या प्रकारे त्यांनी फसवणूक केलेली आहे छत्तीसाबाचा शहरा असून देखील त्यांनी खरेदी केली आहे त्या लोकांवर पोलीस प्रशासनाला आता प्राण साहेबांनी गुन्हे दाखल करण्याचे आदेश द्यावेत एवढीच आमची मागणी आहे एवढंच बोलतो आणि थांबतो जय था भीम जय हा विषय आता एक महिना झालेला आहे आम्ही तहसीलदारां पुढे आंदोलन केलं तर तहसीलदाराने आम्हाला उडाउडीचे उत्तर दिले म्हणले आम्ही शंभर ठाकर समाजाची जमीन इन्स्टॉल करून देतो परत परत तहसीलदार साहेबांनी काय म्हणून आम्ही आंदोलन करतात आमची साहेबांना मागणी आहे आदिवासी समाजाच्या परवानगी लागते ही कोणती परवानगी घेतली नाही म्हणून त्यांची जमीन पुन्हा त्यांना रिटर्न द्यावी यामुळे समाजाच्या डोळ्यातले आश्रू बघावे तात्काळ त्यांची जमीन त्यांना द्यावी साहेबांना या वसुला अधिकाऱ्यांना कोणत्या राजकीय त्यांचा दबाव आहे का ते पण आम्हाला कळायला पाहिजे आज आमच्या साथी सामान्य लोक एवढे मोठे लोक घेऊन आंदोलन करतात तरी पण नाही देत नाही मग एखादा सामान्य माणूस जर महसूल अधिकार गेला ते महसूल प्रशासनात गेला तर त्याला काय नाही भेटणार साहेब तुम्ही सांगा काय नाही भेटतात छत्तीस जमिनी असून त्यांना पूर्णपणे रावलेला आहे बेगर केलेला आहे त्यांना राहिला नाही नाहीये त्यांच्या बारीक बारीक झोपड्या आजूबाजूने कंपाऊंड मारलेले आता यांना आत्महत्याशिवाय पर्याय नाही ते आमच्या काले आले आम्ही त्यांना समजून सांगितलं त्यांच्या बायाप आत्महत्या करायला तयार होतात आम्ही त्याला समजून सांगितलं प्रांत साहेबांना आमची एवढी मागले आहे कारवाई कर करा चारशे वीस गुन्हा दाखल करा ज्या प्रतिष्ठित लोक आहेत श्रीमंत लोक आहेत पश्वर लोक आहेत त्यांनी फसवणूक केली आहे चारशे वीस गुन्हा दाखल करा त्यांचा दस्ता खोटा बनवलेला आहे त्यामुळे सहाशे अडुसष्ट व सहाशे एकाहत्तर सुद्धा एक बसतात फसवणूक आणि दस्त खोटा किल्ला आहे वसुला अधिकाऱ्यांवरती कारवाई करा प्रांत अधिकारी साहेब नक्कीच कारवाई करतील एक विश्वास आहे त्यावर आम्ही आंदोलन केलं आहे आणि जर प्रांत अधिकारी साहेबांनी या आंदोलनाचे एवढे मोठे कार्यकर्ते आहेत जर दखल नाही घेतली साहेब तुमच्यावर राजगुरुनगर जनतेचा या आदिवासी जनतेचा साहेब उडन आज यांच्या घरांचा विषय आहे आज यांच्या अस्तित्वाची लढाई आहे आज यांच्या मुलांची लढाई आहे म्हणून आज आम्ही उतरला आहे साहेब यांना न्याय द्या एवढेच तुम्हाला कळत